आणि आज शेवटचा श्रावण शनिवार आहे. आज आहे शनी अमावस्या. तर मारुती रायाचं दर्शन घेऊया आता.
त्या म्हणले आवरलंय माझं.
मी लय लवकर उठले काल.
चला मामी,
उठलेली नव्हती मी ना इतके फोन
हाका मारा, हाका मारा.
तुला माग लागन व्हाय तू पुढं.
बाय बाय बुटक्या.
चला चला.
ए बुटक.
लागन माग बरं आहे, आजीच्या माग नाही लागत.
रगलंय ते म्हणून तिकडे आले ती मी अगोदर.
का म्हणून ते दुसरं लय चिकट मामा त्या बायासाठी
आज श्रावण महिन्यातला आहे ना शेवटचा शनिवार आहे आणि आम्ही सगळ्याजणी चाललोय शनी शिंगणापूरला.
ह्यांना.
तर शनी शिंगणापूर आमच्या गावापासून 15-16 किलोमीटर आहे ना, 12 किलोमीटर अंतरावर आहे. आणि सगळ्या महिला चाललोय. बराच मोठा ग्रुप आहे आमचा महिलांचा. तर आता ह्या हा कच्चा रस्ता आहे आणि कॅनॉल आहे बरोबर. तर ह्या कॅनॉलच्या रस्त्याने आम्ही चाललोय. तर चला, आज तुम्हाला आहे ना शनी अमावस्या पण आहे आज. शनिदेवाचं दर्शन आज तुम्हाला करवतो आम्ही. मस्त असं आमचं ग्रुप.
राम तू पुढे गेली
पदर घेऊ का?
गोष्टी चालल्या चालता चालता.
इथं खाली पाहतो चालू राहत.
हा ना, रस्ता खराब आहे दगडाचा.
तिने नाही सांगितलं की मास्टरने की माझ्या रामाची परीक्षा झाली आणि मग तिला म्हणे
हे पहा इकडे सगळा ऊस, रानातून चाललोय आम्ही. रानातला रस्ता आहे आणि इकडच्या बाजूला आमचं गाव आहे.
आई म्हणून सांगतो झालं का इकडं माहेर इकडं मारवाडलाचा येत तिच्या तिला काय आमंत्रण नव्हतं, पण ती का म्हणजे इकडे वडील नाही विचार
चला आता गप्पा बाद झाल्या, आता म्हणा काहीतरी चला.
बस बस करा म्हणा कर कर आधी तू
काय म्हणू आता?
डांबरी रोड आलाय आता मस्त.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शैनेश्वर भगवान की जय, सोमेश्वर
भगवान की जय, हनुमान की जय.
बजरंग बली हनुमान की जय.
हा.
जमलं.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी
जय जय राम राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय
राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
राम कृष्ण हरी. हरी जय जय
राम राम कृष्ण
हरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवूनिया.
हार गळा काशे पितांबर.
आवडे निरंतर
हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
का म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीन.
तुळशी हार गळा काश पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
देवाचे द्वारी उभा क्षण भरी.
तेने मुक्तीचारी साधियेल्या.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारी जिवे वेगू करी.
शास्त्र उभारी बाह्य
प्रमाण
निवृत्ती देवी ज्ञान.
निवृत्ती
देवी ज्ञान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी.
करी पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना
कोण करी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. झाला का? पुढे पुढे घे ना.
अगं बाई मागच येते आता. विश्रांतीसाठी बसलोय थोड्या वेळ इथं. आता अजून 5 किलोमीटर राहिलंय शिंगणापूर.
बांगड्या कोणाच्या रड्या? मम्मीच्या आहे? मम्मीच्या मग काय तुला घालायच्या का? नाही घालायच्या?
इथं जे शेजारी घर आहे ना, मुलगी येऊन बसली मांडीवर. पाठीमागं बघा किती छान बाजरी आहे, पण पक्ष्यांनी खूप खाल्ली बरं का.
झोप नाही आली.
हा आता इथूनच पायी पायी जातात लोक. पार्किंग सुरू झाली.
देव कोठे आहे सांगना, देव नाही तुझी भावना, देव कोठे आहे.
तर श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार असल्यामुळं आणि शनी अमावस्या असल्यामुळं खूप अशी गर्दी शनी शिंगणापूरला आहे. तर शनी शिंगणापूरची ख्याती सर्व आपल्या भारतामध्ये आहे किंवा दुसऱ्या देशामध्येही आहे. तर शनिदेव खूप असे भक्तांना प्रसन्न होत असतात. आणि तुम्हाला माहीत आहे का, शनी शिंगणापूरमध्ये जे घरं आहेत किंवा लोक राहतात तर त्या घरांना दरवाजे नाहीत आणि अशा पद्धतीने तेल शनिदेवाला वाहावं लागतं. तर सर्व भक्त शनिदेवाला तेल घेऊन जात असतात. आणि शनी मंदिराची खूप छान अशी आता सुशोभीकरण झालेलं आहे आणि पानस नाल्याचंही छान असं सुशोभीकरण झालेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मंदिरही छान झालेलं आहे. आणि आता आम्ही पाठीमागच्या दरवाजाने गेलो, खूपच अशी गर्दी असल्यामुळं आम्ही पाठीमागच्या दरवाजाने गेलो. आज शनी अमावस्या असल्यामुळे ना भक्तांचा महापूर लोटलाय आता शनिदेवाला. तर आता आम्ही शनी मंदिरातच आलोय, दर्शन घेऊया आपण आता शनिदेवाचं.
तर आम्ही पायी पायी आल्यामुळं आम्हाला 11:45 वाजले होते शनी मंदिरापर्यंत येऊपर्यंत. तर आता आरतीची वेळ आहे, 12 वाजता शनिदेवाची आरती असते. तर सर्व भक्त इथं थांबलेले आहेत. आम्हीही आता शनिदेवाच्या आरतीला थांबणार आहोत. शनिदेवाची मूर्ती चौथऱ्यावर आहे आणि शनिदेवाला वर काहीही छत नाही किंवा झाडही नाही.
धूपोऽयं प्रतिगृह्यतां मा दीपं दर्शयामि. औषधाः.
तर आरती झाल्यानंतर इथं दुधाची आणि ड्रायफ्रूट किंवा तांदळाची खीर वाटण्यात आली. सर्वांनी आम्ही खिरीचा आस्वाद घेतला. छान अशी गरम गरम खीर होती. तर सर्वांनी छान असा खिरीचा प्रसाद घेतला आणि त्यानंतर भोजनालयामध्ये जेवणही केलेलं आहे. लापशी आणि डाळ भात हे जेवण होतं. आणि नंतर आम्ही रिक्षामध्ये बसून आपल्या आपल्या घरी चाललो. तर तुम्हाला मी दाखवते रस्त्याने जाताना. तर या गावामध्ये ना घरांना दरवाजे नाही आणि इथं चोरी पण होत नाही, ही या गावाची ख्याती आहे. तर चालता चालता तुम्हाला मी दाखवते इथले घरं, तर नक्की पहा. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.